अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या स्वामीमाई चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना करते. बाळा, चिंता करू नकोस. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे, भाग्यवान ठरशील. खऱ्या भक्तीला दिव्याची गरज नसते, खऱ्या भक्तीला दिखाव्याची गरज नसते. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. मी तुला नेहमीच मार्ग दाखवत असतो. बाळा, ज्या तुझ्या आयुष्यात तुला सुख आणि आनंद देणार असतात, एकदा लक्ष देऊन तर बघ. बाळा, सगळी लेकरं आईला एकसारखीच मायेची असतात, तसंच तुला पण सगळे मायेची का वाटत नाही? तुझ्या आयुष्यात संकट येतील, पण तू चिंता करू नकोस, कारण तू आणखी खंबीर होणार हे माहीत आहे मला. बाळा, तुझ्या आयुष्यात चांगलंच होणार आहे, विचार कर. परमेश्वर आहे तुझ्यासोबत, हा विश्वास मनात ठेव. तुझा प्रत्येक क्षण आनंदाचाच असेल. बाळा, मी नेहमी तुला खूप काही शिकवत असतो. मला आजही तुला काही सांगायचं आहे. तुझा समजूतदारपणा हा तुझ्या वयापेक्षाही मोठा आहे. कायम असाच राहा. येणारा प्रत्येक क्षण आनंद घेऊन येईल. तुझ्या डोळ्यात आनंदाश्रू हवेत, अश्रू नकोत. तुझं कौतुक जरी झालं किंवा झालं नाही तरी तू तुझं काम चोख कर, कारण चुका तर माझ्याही काढल्या जातात आहे की नात आहे. कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक बाजू विचारात घे, विश्वास ठेव, तुला चांगला मार्ग नक्कीच सापडेल. तुला आई नाही म्हणून दुःख वाटून घेऊ नकोस बाळा. स्वामी आई कायम तुझ्या सोबत आहे.
माझा आशीर्वाद नेहमीच तुझ्यासोबत आहे. तू प्रामाणिक राहा आणि चिंता करू नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. तुझ्या मनात सुख आणि दुःख हे दोन वृक्ष आहेत. तू ज्याला जास्त खतपाणी घालणार तेच वृक्ष जास्त वाढणार. तू माझ्यासमोर कसा आहेस यापेक्षा मी समोर नसताना तू कसा आहेस हे तुला माहिती आहे. तुझी भक्ती तुझ्या डोळ्यात दिसते. अरे, जर त्याला पुराव्याची गरज असेल तर ते तुझं आहे. अरे, विचार करून बघ, गुलाबाला काटे असतात असे नव्हे तर काट्यांना गुलाब असतात. हा विचारच किती आनंद असतो. प्रत्येक दिवस तुला अडचणी आहेत माहिती आहे मला, पण मी तुला एकटं नाही सोडणार. तुझ्या अडचणी कायम दूर करणार. अरे बाळा, तू प्रत्येक पाऊल चालत राहा. आता जरी तुझ्यासमोर दुःख असलं तरी पुढच्या पावलावर सुख असणार हे मात्र नक्की. विश्वास ठेव, तुझ्या प्रत्येक अडचणीत मी तुझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. काही योगायोग घडतात तर काही गोष्टी सारख्याच असतात. या अर्थ असा होत नाही. तू किती कष्ट करत आहेस याची कल्पना आहे मला. त्याचं फल तुला मिळेल. तुला एक गंमत सांगतो. तू फक्त चांगलं कार्य कर, कष्ट कर, प्रगती कर, यश मिळव, थांब, अजून पुढे जा. तुला वाट अडवणारे, तुझ्यावर टीका करणारे तुला आपोआप शोधत येतील. पण तू चालत राहा. तुला मार्ग दाखवायला मी आहे. काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. निसर्गाचा नियमच आहे असं समज. तू तुझ्या मेहनतीने जरी पुढे गेलास तरी काही मोजकेच असतील. लक्षात ठेव, नेहमी टीका करणारे आयुष्यभर असतात. टीका करू शकत नाही, कारण तुझ्या कर्माचंच वजन त्यासमोर जास्त असतं. कोणाला काय वाटतं याचा विचार करू नकोस. तुला काय वाटत असेल याचा विचार कोणी नाही करणार. जर तुझा चांगला स्वार्थ असेल, माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या कष्टाचा एक दिवा लाव, ज्याच्या प्रकाशाने तुझं आयुष्य उजळून निघेल.
जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझं खरं माझ्यावर प्रेम आहे, तुझ्या मनात काही शंका नाही. तुझ्या सगळ्यांचा आनंदात आनंद वाटतो. तुझा स्वतःचा स्वार्थ नाही, तर तू खरा ठरशील स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.